विद्यावान गुणी अति चातुर अशा बजरंग बलींना नमस्कार करून मी मित्रांनो आज सुरुवात करतोय आजच्या अगदी short, थोडक्यात पण महत्वाचं Prakash Counsellor हे जे आपण चॅनल सुरू केलेलं आहे, हा जो काही आपला शैक्षणिक उपक्रम आहे, यामध्ये केवळ मुलांची शैक्षणिक गुणवत्ताच नव्हे तर त्यांची संस्कारांनी पण ती मुलं डेव्हलप व्हावी, त्याचबरोबर गुण आणि चारित्र्य निर्माण मुलांचं व्हावं, ते कसं करता येईल यासाठी आपल्या पूर्वजांनी, ऋषींनी, संतांनी, महापुरुषांनी दिलेली जी विचारधारा आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो, महाराष्ट्रामध्ये तर संतांची मांदियाळी आहे. एका बाजूला भौतिक साधनं, तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी वाढलेली आहे. माणसाकडे पूर्वीपेक्षा आज मुबलक पैसा पण आला, पण माणसाला स्वास्थ्य आणि समाधान मिळताना दिसत नाही. कुटुंबामध्ये जे स्वास्थ्य असायला पाहिजे, कुटुंब म्हटलं की कुटुंबामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक येतो ती म्हणजे आपली मुलं, आपली पुढची पिढी घडवण्याचं आपल्यावर असणारी जबाबदारी. वाढणारी महागाई भस्मासुरासारखी वाढत आहे. मेडिकल लाईन असेल, दवाखाने असतील, आरोग्य असेल, education आहे, हे सर्व अतिशय महागडं होत चाललेलं आहे. जिथे आवश्यक आहे ते आपल्याला करावं लागतंय, ते करणं भाग आहे आपल्याला. पण शिक्षणाच्या बाबतीत मात्र काही गोष्टी आपण कमी पैशामध्ये सुद्धा, कमी एफर्ट्स देऊन सुद्धा चांगल्या पद्धतीनं राईट डायरेक्शनला जर आपले एफर्ट्स असतील, योग्य पद्धतीनं जर आपण पावलं टाकली तर नक्की आपल्या मुलांना यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज कोणत्याही क्षेत्रातला व्यक्ती असेल, उच्च शिक्षित असेल किंवा सर्वसामान्य व्यक्ती असेल, कुटुंबातील कुटुंब प्रमुख असेल, त्याच्यासमोर एकच समस्या आहे, ती म्हणजे माझ्या मुलांना मी कसं घडवू, काय नेमकं मी करायला हवं की ज्यामुळं माझ्या मुलांना त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी. आता एक काळ असा होता की आपली मुलं हे आपल्या म्हातारपणाचं आधार किंवा आपली पेन्शन, आपलं रिटायरमेंटचं जे जीवन आहे ते म्हणजे तो आधार म्हणून आज मुलांकडलं पाहिलं जात होतं. पण इथं मात्र आता अशा एका परिस्थितीमध्ये आपण आहोत, म्हातारपणाचा आधार मुलं होतील याची गॅरंटी नाही. होणारच नाही असं नाही, पण गॅरंटी नाही. चांगल्यातलं चांगलं शिक्षण घेऊन सुद्धा त्या मुलांना आयुष्यभर पोसणारे पालक आपण समाजामध्ये बघतो. म्हणजे किमान माझ्या म्हातारपणामध्ये माझ्यावरच माझ्या मुलांची जबाबदारी येऊन पडू नये, किमान इतपत तरी मुलांनी सक्षम बनावं. नांदा सौख्य भरे इतपत तरी आपल्या मुलांना आपल्याला डेव्हलप करणं गरजेचं आहे. शिक्षण सोडून दुसरा कोणताही पर्याय आपल्याकडे अवेलेबल नाही. Prakash Counsellor चॅनलच्या माध्यमातून मी काही वेगवेगळे विषय आपल्यासमोर मांडतोय, जसं की भगवद्गीतेमधला एखादा श्लोक असेल, एखादा विचार असेल किंवा सांस्कृतिक आपले काही संस्कृत श्लोक घेऊन त्याच्यावरच मी विवेचन करतोय, काही दृष्टांत देतोय. ते ॲज it is आपल्या मुलांना तसंच सांगायचं असं नाही, तसं सांगून काय होणार नाही. पहिल्यांदा आपल्याला समजलं पाहिजे की नेमकी वैचारिक संकल्पना आणि वैचारिक बैठक काय आहे, कोणत्या दिशेने आपल्या मुलांना आपल्याला घेऊन जायचं आहे, हे एकदा आपली स्पष्टता झाली की मग त्यामध्ये काही वेगवेगळे आयडिया आपल्याला वापरायला पाहिजे. त्या संदर्भात आम्ही काउन्सिलिंगचे जे काही ट्रेनिंग घेतलेलं आहे तेच आयडिया आपल्या मुलांच्या बाबतीत आम्ही तुमच्याशी शेअर करू शकतो. त्या आयडिया वापरून आपण आपल्या मुलांना स्वतःच्या पायावर सक्षम बनवू शकतो. कारण शिक्षणाच्या माध्यमातून आपल्या मुलांना समर्थ बनवणं हेच आपल्या पालकांचं उद्दिष्ट आहे. अस्तित्वासाठी संघर्ष लोकांचा सुरू आहे, त्याचबरोबर मुलांना घडवणं हा पण एक संघर्ष आहे. तर या चॅनलच्या माध्यमातून जो मी विचार मांडत आहे तो ॲज it is तसाच मुलांना सांगा असं नाही, त्यासाठी काही वेगळ्या आयडिया आपल्याला वापराव्या लागतील. संस्कारांची गरज खरोखरच आहे का, का फक्त शिक्षण दिलं पाहिजे? हा आजच्या या विचारामधला एक महत्त्वाचा प्रश्न मी आपल्यासमोर उपस्थित करत आहे. कॉमेंट्सद्वारे तुम्ही नक्की सांगा की फक्त शिक्षण हवं आहे, टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान एवढंच फक्त आपण डेव्हलप केलं तर आपली मुलं, आपलं कुटुंब, आपला समाज, आपला राष्ट्र प्रगत होऊ शकतो, डेव्हलप होऊ शकतो का? त्याबरोबर संस्कार आणि चारित्र्य निर्माणाची गरज आहे. परत आपण उद्या नवीन एका विषयामध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.